राजकारणाचा उपयोग सत्ता उपभोगण्यासाठी नव्हे तर इतरांच्या सेवेची संधी म्हणून करायचा हा आदर्श घालून दिलाय पाईटचे माजी उपसरपंच जयसिंग दरेकर यांनी. हाती एमसीएम पदवी, मात्र ग्रामीण भागासाठी आयुष्य समर्पित करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. दरेकर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून शिक्षणासाठी मदत, आरोग्य शिबिरे, इलाइट स्कूल अँड कॉलेजसारख्या प्रकल्पातून भविष्याला बळ अशी भरीव कामगिरी ते करतायत. उपसरपंच पदाच्या कार्यकाळात त्यांनी स्वच्छता, शिक्षण, आरोग्य, रस्ते, सीएसआर योजनांमधून गावाचं रुपडंच पालटलं. जयसिंग दरेकर यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी जयसिंग भानुदास दरेकर, मुक्काम पोस्ट पाईट, तालुका खेड, जिल्हा पुणे. मी पाईटगावचा माजी उपसरपंच म्हणून आहे. त्याचप्रमाणे मी खेड तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी तालुक्यामध्ये काम पाहत आहे. माझं शिक्षण त्या ठिकाणी मी उच्च पदवीधर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर, एक संगणक अभियंता म्हणून आहे. मला त्या ठिकाणी समाजकार्याची आवड असल्या कारणाने गेली पंधरा वर्ष मी समाजकारणामध्ये सक्रिय आहे. त्या ठिकाणी माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी पेप्सिको इंडिया कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी जॉब करत होतो, परंतु समाजकार्याची आवड असल्या कारणाने मी जॉब सोडून त्या ठिकाणी या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावे म्हणून दरेकर सोशल फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून the Elite School and Junior College या शाळेची स्थापना केली आणि आज माझ्या शाळेमध्ये त्या ठिकाणी बरेच विद्यार्थी अतिशय अल्प दरामध्ये चांगल्या पद्धतीने सी बी एस ई बोर्डच्या माध्यमातून शिक्षण घेत आहे आणि याचा मला त्या ठिकाणी सार्थ अभिमान आहे. त्याचबरोबर मी त्या ठिकाणी दोन हजार चौदापासून राजकारणामध्ये सक्रिय झालो. मी ग्रामपंचायतचा दोन वेळा सदस्य झालो, दोन वेळा उपसरपंच म्हणून त्या ठिकाणी काम पाहिलेलं आहे आणि हे सगळं करत असताना तालुक्याच्या विकासाचे शिल्पकार माजी आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या माध्यमातून जवळपास सहासष्ट कोटी अठ्ठावीस लक्ष रुपयांची कामे या ठिकाणी पाईट आणि परिसरामध्ये आणलेली आहे. त्यामध्ये विशेषतः वृक्षारोपण असेल, त्या ठिकाणी जलव्यवस्थापन असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, पायाभूत सुविधा, त्यामध्ये रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, असे अनेक सामाजिक उपक्रम आणि विविध विकास कामे त्या ठिकाणी केलेली आहेत. या ठिकाणी पाईट गावामध्ये खडीकरणाचे रस्ते असतील, डांबरीकरणाचे रस्ते असतील आणि काँक्रिटीकरणाचे रस्ते, असे अनेक रस्ते त्या ठिकाणी करण्याचं काम आम्ही पाईट गावामध्ये केलेलं आहे. त्यामध्ये विशेषतः ज्या ठिकाणी जाता येत नव्हतं, ठाकरवाड्यांचा समाज असेल किंवा दलित समाज असेल किंवा आमच्या ग्रामीण भागातील जे काही ज्यांना गरज होती, ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी आम्ही सर्व रस्त्यांची कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास तीस कोटी रुपयांची रस्त्यांची विकास कामे आम्ही या ठिकाणी केलेली आहेत. त्याचबरोबर वृक्षारोपणाच्या माध्यमातून तेर पॉलिसी असेल, फोर्टीन ट्री असेल आणि दरेकर सोशल फाउंडेशन अशा अन्य संस्थांच्या माध्यमातून जवळपास पाईट गावामध्ये, पाईट ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आम्ही सव्वीस हजार झाडांचं वृक्षारोपण पूर्ण केलेले आहे आणि विशेषतः फुलपाखरू गार्डनची निर्मिती केलेली आहे. त्याचा फायदा ज्येष्ठ नागरिक असेल, तरुण सहकारी असेल यांना त्या ठिकाणी विरंगुळा म्हणून त्या त्या ठिकाणी फुलपाखरू गार्डनमध्ये ती लोकं आज आनंदाने बसतात, खेळतात, उड्या मारतात. अशा पद्धतीचं फुलपाखरू गार्डनची सुद्धा निर्मिती केलेली आहे. प्रामुख्याने शिक्षण व्यवस्थेमध्ये काम करत असताना या ठिकाणी आमच्या गावातील या ठिकाणी दहा शाळा आणि आठ अंगणवाड्या आहेत. कुंडेश्वर विद्यालय पाईट या ठिकाणी तीसुद्धा मोठी शाळा आहे. एक कला वाणिज्य महाविद्यालय आहे. या शाळांमध्ये आम्ही सर्वे करून शाळांमध्ये डिजिटल बोर्ड असेल, स्मार्ट बोर्ड असेल, त्याचप्रमाणे हँडवॉश स्टेशन असेल, आर ओ फिल्टर असेल, अभ्यासिका असेल, त्याचप्रमाणे शाळांवरती भौतिक सुविधाच्या माध्यमातून शे पत्रा शेड असेल, अशा पद्धतीची कामे शाळांमध्ये आम्ही केलेली आहेत. पाणी व्यवस्थापनच्या माध्यमातून पाईट गावामध्ये जवळपास एकोणीस कोटी ऐंशी लक्ष रुपयांची जलजीवनच्या माध्यमातून पाणी योजना या ठिकाणी आम्ही केलेली आहे. त्या माध्यमातून घर तिथे नळ ही संकल्पना राबवून प्रत्येक घरामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी आम्ही उपलब्ध करून दिलेले आहे. आरोग्य व्यवस्थेमध्ये साधारणपणे आमच्या पाईट येथे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ज्या काही सुविधा लागन त्या आम्ही त्यांना पुरवलेल्या आहे. त्यांच्या माध्यमातून पाईट गावामध्ये या ठिकाणी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या नागरिकांसाठी आम्ही शिबिरे घेतलेली आहे, आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने नेत्र नेत्राचं शिबिर असेल, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असेल किंवा नागरिकांच्या तपासणी केलेल्या आहेत. आरोग्याच्या सर्व तपासण्या करून ज्यांना काही आरोग्यामध्ये त्यांचा काही प्रॉब्लेम असेल किंवा काही आजार असेल तर ते आम्ही त्या संस्थांच्या माध्यमातून शिबिरे घेऊन त्या ठिकाणी ते सुद्धा त्यांचं जीवनमान उंचवण्याच्या हेतूने आम्ही दवाखान्यामध्ये नेऊन त्या आरोग्यावरती निदान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शासनाच्या अनेक सुविधा आहेत ज्या तळागाळातील शेतकऱ्यांना, सर्वसामान्य ग्रामस्थांना माहीत नसतात. त्या अनुषंगाने आम्ही पाईट गावामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि अन्य बॉश कंपनीच्या सी एस आरच्या माध्यमातून आम्ही खूप मोठ्या पद्धतीने कॅम्प लावले. त्यामध्ये विशेषतः लाडकी बहीण असेल, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी AgriStack farmer I D card असेल, त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत कार्ड असेल, असे संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या आम्ही शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी सुद्धा चांगल्या पद्धतीच्या योजना आहेत. त्यामध्ये शेततळे असेल किंवा कृषी अवजारे असेल, ताडपत्रीची योजना असेल, ज्या ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या आम्ही शेतकऱ्यांचे फॉर्म भरून घेतले, ऑनलाईन फॉर्म भरले आणि आज शेतकऱ्यांना त्या ठिकाणी महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून त्या योजनांचा लाभ घेण्यात यशस्वी झालेलो आहोत. या ठिकाणी पाईट गावामध्ये ठक्कर बाप्पा योजना असेल, ग्रामपंचायतचा पंधरा वित्त आयोग असेल किंवा आमदार निधी असेल, या माध्यमातून आम्ही प्रत्येक वाड्या वस्त्यांवरती, ठाकरवाडी असेल, दलित समाज असेल, अशा वस्त्यांवरती सोलर दिव्यांचे त्या ठिकाणी दिवे बसवण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. जवळपास सोळा ते सतरा सोलर दिवे आम्ही त्या ठिकाणी बसवलेले आहेत. पाईट गाव एक चांगल्या पद्धतीने एक सक्षम सदृढ करण्याच्या हेतूने किंवा विकासाच्या दृष्टीने एक खेड तालुक्यामध्ये पाईट गावचा चांगल्या पद्धतीने भौतिक सुविधांच्या माध्यमातून विकास करून गावामध्ये ज्या ज्या गोष्टी नाही आहेत, मग ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल किंवा सोशल कंपन्यांच्या सी एस आरच्या माध्यमातून एक गाव वायफाय प्रत्येक म्हणजे प्रत्येक वस्तीवरती वायफाय बसवणे असेल किंवा त्याच पद्धतीने युवकांना रोजगार कसा मिळेल, युवकांना मार्गदर्शन करणे, शिबिरं घेणे, महिला बचत गटांना मार्गदर्शन करून प्रत्येक महिलेला काम कसं देता येईल, त्याच पद्धतीने गावामध्ये शंभर टक्के त्या ठिकाणी शौचालयमुक्त गाव करणे, गावामध्ये पिण्याचे पाणी असेल, गरम पाण्याची सुविधा असेल किंवा अभ्यासिका असेल, महिला सबलीकरण यामध्ये प्रामुख्याने प्रत्येक महिलेला रोजगार मिळण्याच्या हेतूने त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांच्यासाठी शिबिरं आयोजन करणे, विशेषतः छोटे मोठे लघु उद्योग असतील, त्याचप्रमाणे त्यांना लोणचं पापड उद्योग असेल किंवा अन्य शिलाई मशीन असेल, अशा पद्धतीने उमेद संस्थेच्या माध्यमातून किंवा अन्य सी एस आरच्या माध्यमातून मार्गदर्शन शिबिरे घेऊन त्या ठिकाणी प्रत्येक महिलेला काम कसे मिळेल या हेतूने महिला बच बचत गटांना सहकार्य करण्याचा आमचा मानस आहे. स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून पाईट गावामध्ये त्या ठिकाणी जवळपास चौतीस लक्ष रुपयाचा त्या ठिकाणी ड्रेनेजचा प्रकल्प आम्ही आणलेला आहे. त्या ठिकाणी स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून संपूर्ण गाव सांडपाणी मुक्त किंवा स्वच्छ करण्याच्या हेतूने आम्ही हा मोठ्या पद्धतीने प्रोजेक्ट करून संपूर्ण पाईट गावठाणामध्ये उघड्यावरती जे पाणी सांडलं जातं ते पाणी त्याचा बंदोबस्त करून ड्रेनेजची व्यवस्था करून ज जवळपास चौतीस लक्ष रुपयांची या ठिकाणी ड्रेनेजची लाईन आम्ही मंजूर केलेली आहे आणि थोड्याच दिवसामध्ये ते काम पूर्ण होणार आहे. धन्यवाद.